त्यात भरपूर मान्यवर येतात, मंगळागौर वगैरे असते, भरपूर प्रोग्राम महिलांसाठी ठेवले जातात.
ताई, आपले 49 वर्ष आहे, बरोबर?
49वां वर्ष आहे.
म्हणजे चेहऱ्यावरती वास्तव दिसतंय.
<laughs>
तर आई भवानी तुमच्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू दे.
आणि आमच्या बरोबर तुमच्याही करू देत.
आमच्याकडे उत्साही मंडळ नावाप्रमाणे आम्ही सगळे उत्साही आहोत.
नक्कीच नक्कीच.
अनुष्का गडेकर.
आपलं ओके, ताईंचं एक नाव आणि आपण
नमिता. साडेतीन शक्तीपीठामधलं एक शक्तीपीठ.
तरी सारी नक्कीच आहे. तुमच्या सर्वांनी एक देवी असलेली आई मला सप्तशृंगी मातेचा सगळ्यांना माझ्या युट्यूब परिवारातर्फे शुभेच्छा.
विजय हो.
Thank you.
तुम्हाला पण.
स्वागत आहे आपल्या युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या मागे बघू शकता आपण कुठे आले आहोत, कलागंध आर्ट स्टुडिओ. आजचा विकेंड चालू झालेला आहे. आई भवानीचं, आई माऊलीचं आगमन होत आहे. बघूया काय कुठच्या कुठच्या आज देवीचं आगमन आहे. या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बघून जा. नवरात्री 2025 ची आपली आगाज झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू आपल्या चॅनलवरती येणार आहे. कलागंध आर्ट्स बघा, इथे देवीच्या आगमनासाठी बरेचसे मंडळाचे लोक आलेले आहेत. देवीचं आतमध्ये काम चाललेलं आहे. चला मंडळी, आता आपण परेल वर्कशॉपला आलेलो आहे. तिथे देवीच्या आगमनाला आपल्याबरोबर आपल्या माता भगिनी आहेत, ताई आहेत, वहिनी आहेत, त्यांच्याजवळ थोड्याशा गप्पा मारू. त्या कुठच्या मंडळाच्या त्याच्यात देवीचं आज आगमन होणार आहे, ते कुठे आहेत आणि कशी काय तयारी आहे, त्यांच्या मंडळाचं कितवं वर्ष ते आपण त्यांना विचारूया. नमस्कार ताई, सांगा आपल्या मंडळाबद्दल माहिती, तुम्ही कुठून आलाय?
नमस्कार. भांडूप मधून आले. भांडूप कोकण नगर. भांडूप कोकण नगर उत्साही मित्र मंडळ.
भांडूप कोकण. अच्छा, आजकाल आपला गणेशोत्सव 2025 साजरा झाला. कोकण नगरमध्ये कोकण नगरचा राजा वर्ष 55 आणि तिथे जय मल्हार 50
वर्ष 50
50वां
होतं, अमृत महोत्सवी वर्ष होतं.
50वां वर्ष
तर ताईंनी करेक्ट केलं, 50वां अमृत महोत्सवी वर्ष होतं. तुम्हाला सांगायला
बनवली होती.
जेजुरी.
काय होतं, जेजूर केली होती.
जेजुरी.
मला सांगायला आनंद होईल, तिकडे मी आलो होतो, मला असं बोलवण्यात आलं होतं आणि तिकडे मी ब्लॉग डिटेल केला होता. तर आपण आता नवरात्रोत्सव 2025 कडे येतोय, तर काय सांगा किती वर्ष मंडळाचं?
49वां वर्ष आहे.
अच्छा, आणि आईच्या देवीच्या आगमनासाठी तुम्ही आलाय, पण काय तयारी काय महिला मंडळाची?
हो हो.
8 दिवसात, 9 दिवसात, 10 दिवसात काय तयारी असणार आहे?
ही सगळी आता चालू झाली आता तयारी.
अच्छा अच्छा.
सुरुवात इथून केली आहे.
आणि बरं, नवरात्र 10 दिवसात काय कार्यक्रम असतात महिला भगिनीसाठी खास?
भरपूर असतात कार्यक्रम. होम मिनिस्टर असते, मंगळागौर असते, पैठणी.
मंगळागौर असते,
हा,
भरपूर प्रोग्राम असतात मंडळातर्फे आहे ना, भरपूर प्रोग्राम असतात महिलांसाठी.
महिलांसाठी खेळ असतात.
हा हा हा
पैठणीचा खेळ असतो.
पैठणीचा खेळ असतो.
ठीक आहे, पैठणीचा खेळ असतो.
पैठणीचा खेळ असतो.
परत भरपूर मान्यवर येतात, मंगळागौर वगैरे असते. भरपूर प्रोग्राम महिलांसाठी ठेवले जातात तिथे.
ताई, आपले 49 वर्ष आहे बरोबर, म्हणजे आपण अमृत वर्षाच्या जवळपास आलेलो आहोत.
49वं वर्ष आहे, आगमन करतोय.
मग त्याची तयारी आता 39 वर्ष तर जोरात होणारच आहे आई माऊलीचा, पण 50 वर्षाचा जो उत्साह असणार तो तुमच्या सगळ्यांचा चेहऱ्यावरती आत्ताच दिसतोय.
<laughs>
तर आई भवानी तुमच्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू दे.
आमच्या उत्साही
आणि आमच्या बरोबर तुमच्याही करू देत.
खरंच आमच्याकडे उत्साही मंडळ नावाप्रमाणेच आम्ही सगळे उत्साही आहोत.
<laughs>
नक्कीच नक्कीच. एका आपण शॉर्ट मध्ये सगळ्यांचं नाव जाणून घ्या. आपलं नाव?
अनुष्का गडेकर.
आपलं?
नमिता.
ओके. श्वेता. आपलं ताई?
सौ शुभदा संदीप गावडे.
आणि तुम्ही? ताईंचं एक नाव आहे. आणि आपण?
सौ स्वरा अनंत सकपाळ.
ताई?
शिवानी जाधव.
अच्छा, ओके.
स्वरा कुलकर्णी. सौ सुचिता सुरेश रायकर.
जिथे गणपती उत्सवासाठी परेड वर्कशॉप येतो, नवरात्र देतो, पण यावेळेला मला असं जाणवलं की आपली महिला मंडळी आलेले आणि खरंच बरं वाटलं की तुम्ही आई माऊलीच्या दर्शनाला आलो. खरं सांगता तर नवरात्री उत्सव हा सगळ्या आपल्या स्त्री वर्गाचा आहे, स्त्री सारी नक्कीच आहे. तुमच्या सर्वांनी एक देवी असलेली आहे. मी माझ्या युट्यूब मार्फत तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. एकदा आपण देवीचा जय जयकार करूया का?
हो, नक्की.
हो, खरंच आम्ही आज महिलांनी आला होता.
हा हा,
<laughs>
बरोबर आहे, विशेष आहे. आणि आपल्या देवीचं स्वरूप कसं आहे यावर्षीचं?
सप्तशृंगी मातेचं.
सप्तशृंगी. थोडा वेळ आपण बघू.
साडेतीन शक्तिपीठामधलं एक शक्तिपीठ, साडेतीन शक्तिपीठामधलं एक शक्तिपीठ.
सप्तशृंगी. बोला सप्तशृंगी मातेचा.
विजय असो.
सगळ्यांना माझ्या युट्यूब परिवारातर्फे शुभेच्छा. Thank you,
तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद.
thank you.
धन्यवाद.
बरीचशी गर्दी झाली आहे देवीच्या अंगणात. वा, भांडूपची आई बघा, त्यांची ट्रॉली आलेली आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी एक सप्तशृंगी देवी भांडूपची आई, 49 वर्ष. देवी आपलं फायनल रूप घेत आहे. जर तुम्ही बघाल सप्तशृंगीच्या मुखामध्ये काय आहे बघा, मी झूम करून दाखवतो. तर देवीला हा पानाचा नैवेद्य दाखवला जातो सप्तशृंगी देवीला. बघा, त्यांनी तिचा बारकाईने देवीची मूर्ती बनवली आहे.
बघा, पानाचा तिला प्रसाद दिलाय. मंडळी बघा, यूट्यूबमध्ये प्रेरणा घेऊन छोटासा व्हिडिओ काढला जातोय. सर आहेत, रेयन सर आहेत, भांडुपची आई प्रॅक्टिस करतायत.
आमची मुंबईच्या मध्ये निघणार ना?
हां हां.
आमची मुंबईच्या मध्ये निघणार ना तेव्हा तुम्हाला दाखवतो.
चला, आईचा फायनल टच झालेला आहे, महिला मंडळ आलेलं आहे. चालू आहे भांडुपची आई वर्ष 49वे, साडेतीन शक्तिपीठापैकी एक. चला, आईचं आगमन, भांडुपची आई सप्तशृंगी माऊली. बोला आई सप्तशृंगी माते की जय. तर म्हणजे मला नक्कीच खात्री आहे तुम्हाला हा आई माऊली भांडुपची आई सप्तशृंगी देवीचा अवतार धारण केलेला ब्लॉग नक्की आवडला असेल. आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. तसं आपल्या चॅनलवरती अजून एक ब्लॉग आला आहे, तसं नक्की पाहून करा. Please subscribe the channel.